लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराजस्व अभियानांतर्गत दाखल्यांचे वाटप. हातकणंगले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवस दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या दरम्यान सेवा पंधरवडा या कार्यक्रमांतर्गत विविध दाखल्यांचे वाटप हातकणंगले तहसील कार्यालय येथील हॉलमध्ये करण्यात आले. मौजे हुपरी येथील श्री संजय कल्लाप्पा गाठ व त्यांचे भाऊ राजकुमार कल्लाप्पा गाठ यांचे नावे असलेले गट नंबर दोघांच्याही संमतीने एकमेकांच्या नावे सलोखा योजनेअंतर्गत अदलाबदलीने करण्यात आले. या कामे ग्राम महसूल अधिकारी सुभाष जाधव व मंडळ अधिकारी प्रदीप शिंदे यांनी सहकार्याने सदरचे गट अदलाबदलीचे काम विनातक्रार व सहजरित्या करण्यात आले. येथील लाभार्थ्यांना वारसा फेरफार वाटप करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू होते. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी, पुरवठा अधिकारी सौ तेजस्विनी पाटील, सौ हेमलता शेडसाळे, पुरवठा लिपिक कागलकर, गोडाऊन किपीर श्री शिवाजी पाटील रास्त, भाव संघटनेचे अध्यक्ष श्रीपती पाटील, शरद वाडकर, संग्राम पाटील, सयाजी खानविलकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. नदीवाले गोपाळ, डवरी, गांजरभाट, मदारी समाजातील 131, सांगयोग श्रावणबाळ 54, लक्ष्मी मुक्ती योजना 119, जिवंत सातबारा अंतर्गत वारसा उतारे 69, सेवा पंधरवडा पहिला टप्पा, पानंद रस्त्यांना साकेतांक 375, अप्पर तहसीलदार इचलकरंजी 249, तसेच तहसील कार्यालय हातकणंगले 499, एकूण 748 लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रमाणपत्रांचा लाभ देण्यात आला आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील लाभार्थी महिला, पुरुष, लहान मुले, मुली तसेच मंडळ अधिकारी, तलाठी, तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संजय नदीवाले यांनी तहसीलदार सुशीलकुमार वेल्हेकर यांचे आभार मानले. प्रतिनिधी संतोष शिंगे, रेंदाळ.
सेवा पंधरवड्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा होता रस्त्यांना क्रमांक देणं. तहसील कार्यालय हातकणंगले अंतर्गत आपण 375 पानंद रस्त्यांना क्रमांक दिलेले आहेत. तसेच नंदीवाले समाज, गोपाळ समाज, डवरी समाज, कंजारभाट समाज, तसेच नाथपंथी डवरी गोसावी समाज या भटक्या विमुक्त समाजाच्या 131 विद्यार्थ्यांना आपण जातीचे दाखले दिलेले आहेत. तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत 315 महिलांची नावे त्यांच्या सातबाऱ्यावर, त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यावर आपण दाखल केलेले आहेत. तसेच 69 मयत लोकांची नावे कमी करून त्यांच्या वारसांची नावे दाखल केलेली आहेत.